नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीकडे साखर कारखान्यांच्या अध्यक्षांनी फिरवली पाठ. ऊस दराचा तिढा 2 दिवसात सुटला नाही तर मस्तवाल साखर कारखानदारांना वठणीवर आणणार, माजी खासदार राजू शेट्टी यांचा इशारा. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या बेळगावमधील महामेळाव्याला जाणाऱ्या Kolhapur आतील शिवसैनिकांना कर्नाटक पोलिसांनी कागलजवळ रोखलं. कार्यकर्ते आणि पोलिसात झटापट. Kolhapur आत आंतरराष्ट्रीय दर्जाचं IT park hub उभारावं, खासदार dhananjay mahadik यांची केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी. शिरोली MIDC police ठाण्याच्या हद्दीत रविवारी मध्यरात्रीनंतर 4 ते 5 चोरट्यांचा धुमाकूळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 6 ते 7 लाख रुपये चोरीला. आणि पंचगंगा नदीजवळील राबाडे मळ्याच्या जागेत बोटॅनिकल गार्डन नको, खेळाडूंना आवश्यक मैदानाची उभारणी करावी, जुना बुधवार पेठ अन्याय निवारण कृती समितीची मागणी.